नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि पौर्णिमाही. तर बघा, या पौर्णिमेला आपल्याला काही सेवा काही उपाय करायचे आहेत. बघा मंडळी, जर आपण या सेवा उपाय केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हे उपाय आणि ह्या सेवा करायच्या आहेत. तर बघा मंडळी, आता 2 दिवसाची पौर्णिमा आल्यामुळे खूप जणांचा संभ्रम झाला आहे की पौर्णिमा 14ची करायची की 15ची करायची. तर बघा मंडळी, पौर्णिमेचा प्रारंभ आहे 14 डिसेंबरला 4:59 पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 15 तारखेला 2:32 पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर बघा, या 2 दिवसात तुम्ही कधीही या सेवा हे उपाय करू शकता. फक्त सत्यनारायण आहे, जो सत्यनारायण आपण प्रदोष काळामध्ये करत असतो. तर बघा, हा प्रदोष काळामध्ये आपल्याला 14 तारखेला प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. बाकी सेवा तुम्ही 14 तारखेला सुद्धा किंवा 15 तारखेला सकाळी सुद्धा या सेवा तुम्ही करू शकता. आता काय करायचे आहेत सेवा, उपाय कसे करायचे आहेत, काय करायचे आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा, पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण हा करतच असतो आणि जे कोणी करत नसतील त्यांना मी आवर्जून सांगेल की तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण करत चला. बघा, ह्या सत्यनारायण करायला जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला अर्धा पाऊण तास लागू शकतो आणि जर एकदा सवय झाली तर अर्ध्या तासाच्या आतमध्ये सुद्धा हा सत्यनारायण होऊन जातो. पण हा सत्यनारायण आपण जेव्हा प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी करतो तेव्हा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची सेवा सांगितली जाते. म्हणून प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. तर या महिन्याचा म्हणजे या पौर्णिमेला आपल्याला प्रदोष काळामध्ये हा सत्यनारायण करायचा आहे. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला काही उपाय करायचे असतात. सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. आपल्या जो आपला उंबरा आहे त्या उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. दारात छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपला जो गॅस असतो, चूल असते, त्याचंही आपल्याला पूजन करायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे आणि देवपूजेमध्ये बघा आपल्याला आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे आपल्याला, तर या श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा असतो. बघा, ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरातून माता लक्ष्मी, भगवान विष्णू कधीही जात नाहीत, कारण श्रीयंत्र हे त्यांचं आसन मानलं जातं. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र हे असायलाच पाहिजे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनवृद्धीसाठी, पैसा, वैभव सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं हे श्रीयंत्र. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये हे श्रीयंत्र असलंच पाहिजे.
आता बघा, तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर आपल्याला श्री सूक्त म्हणत पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, कुंकुमार्चन करायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 7-8 मिनिटं लागतात. 108 देवीची नावं घेऊन ते कुंकू आहे, आपल्याकडे जे कुंकू आहे ते कुंकू त्याच्यावर वाहायचं असतं. अतिशय छोटीशी ही सेवा आहे, तर त्यामुळे आपल्याला ही कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर कुलदेवतेचा टाक असेल, फोटो असेल तर त्याच्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर दुसरं काय करायचं आहे बघा, आपल्याला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी श्री सूक्ताचं पठण करणं ही अतिशय प्रभावी सेवा आहे. या सर्व सेवा आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, श्री सूक्ताचं पठण कशामुळे करतात तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हे श्री सूक्ताचं पठण करायचं असतं. बघा, लक्ष्मी प्राप्ती म्हणजे खूप मोठा करोडोने पैसा येणं किंवा देवाकडून खूप पैसेच फक्त मागवणं हे नसतं. आपल्याकडे जी काही लक्ष्मी आहे, जी थोडी असो जास्त असो, ती लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो आणि तो लगेच जातो, तर त्यासाठी जो आहे तो पैसा स्थिर राहण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात. तर का आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला पहिली सेवा सत्यनारायण करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. सत्यनारायण तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. सकाळी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, त्याच्यानंतर श्रीसूक्ताचं पठण तुम्ही करू शकता. बघा, या दिवशी दत्त जयंती सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीचीही आपल्याला सेवा करायची आहे आणि ही देखील आपल्याला सेवा करायची आहे. पण जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता श्रीसूक्ताचं पठण तुम्ही 16 वेळेस करू शकता किंवा नाही शक्य झालं तर एक वेळेस का होईना पण आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचंच आहे. आणि बघा, त्याच्या सोबतच आपल्याला काही मंत्र जाप करायचे आहेत. कुठले आहेत तर बघा, <coughs> या दिवशी आपल्याला श्रीसूक्ताचं पठण 16 वेळेस करायचं आहे. नाही शक्य झालं तर एक वेळेस करा. विष्णू गायत्री मंत्राचं पठण आपल्याला एक माळ करायचं आहे. नाही शक्य झालं तर 16 वेळेस तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र ही आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर कुबेर मंत्र ही आपल्याला 16 वेळेस म्हणायचं आहे आणि नवार्णव मंत्र 16 वेळेस म्हणायचा आहे. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा आपला स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र आपल्याला एक माळ जप करायचा आहे. बघा, या सर्व सेवेला जास्त वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त आपल्याला अर्धा तासाचच ही सेवा आपली होऊन जाईल. आता जर तुमच्याकडे वेळ नाहीये, एवढी सेवा करायला खूप वाटत असेल तर तुम्ही थोडी सकाळी करू शकता, थोडी संध्याकाळी करू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण या सेवा आपल्याला आणि हे जे उपाय सांगितलेले आहेत ते सुद्धा आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. बघा, मार्गशीर्ष महिना हा विष्णूंना, माता लक्ष्मींना समर्पित असतो, म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची सेवा करायचीच आहे आणि त्यांना आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर या सेवा होत्या, हे उपाय होते जे आपल्याला आवर्जून या दिवशी करायचे आहेत. बघा, या सेवा केल्यामुळे, हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती तर होतच असते, पण घरातील वातावरण आहे तर ते सुद्धा मंगलमय होत असतं आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. घरातील जी काही नकारात्मकता आहे, दुःख दारिद्र्य जे आहे ते कायमस्वरूपी बाहेर जात असतं. घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झालेली आहे, तुम्हाला लगेच जाणवेल. तुम्ही नक्की या सेवा हे उपाय करा. तर ही छोटीशी माहिती होती की आपल्याला कुठल्या सेवा उपाय करायचे आहेत हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.